नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी राशनच्या तांदळाचे झटपट असे अनारसे बनवणार आहे. तर इथे हे मी राशनचे तांदूळ घेतले आहे, 1 ग्लास आणि 2 तास पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर तुम्ही 3 किंवा 4 तासही भिजवू शकता टाईम असेल तर, नाहीतर 2 तासात तांदूळ छान फुलतात. आता हे तांदूळ आपण एका चाळणीमध्ये टाकून यामधलं पाणी जे आहे ते निथळून घेणार आहोत. अगदी झटपट होतात आणि खूप सोपी पद्धत आहे. हे पीठ आपल्याला 2-3 दिवस ठेवायचं काम नाही किंवा तेलामध्ये हे अनारसे विरघळतसुद्धा नाहीत, मस्त तयार होतात. तर हे सर्व तांदूळमधलं पाणी जे आहे ते निथळून घेणार आहोत आपण आणि नंतर सुकवायला ठेवणार आहोत. मधलं जे पाणी आहे ते सर्व काढून घेतलं आहे, पाहू शकता. आता हे तांदूळ आपण एका सुती कापडावरती सुकवायला ठेवणार आहोत. खूप असे वाळवायचे नाही हे तांदूळ, अगदी थोडंसं यामधलं पाणी सुकलं की मग आपण हे दळून घेणार आहोत. फॅनच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे सुकवू शकता आणि असे पतले करून सुकवायचे आहेत, म्हणजे लवकर सुकले जातील हे. तर हे आपले तांदूळ जे आहेत ते सुकले आहेत, थोडेसे सुकून घ्यायचे आहेत आपल्याला, अगदी कडक असे सुकवून नाही घ्यायचे. आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते. आता हे आपण या मिक्सरच्या जारमध्ये टाकून असे बारीक याचं पीठ तयार करून घेणार आहोत. तर हे असं पीठ दळून घेतलं आहे. आपण हे पीठ चाळणीने चाळून घेणार आहोत.
तर आपण हे पीठ चाळून घेतलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ. आणि इथे पिठी साखर घेतली आहे मी आपण, कारण पिठी साखर आणि गूळ देखील वापरणार आहोत. तर गूळ असा बारीक चिरून घ्यायचा आहे, नंतर मिक्स करायचा, म्हणजे व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स होईल गूळ. तुम्ही फक्त गुळाचे किंवा साखरेचे करू शकता अनारसे. मी इथे साखर आणि गूळसुद्धा घेणार आहे. तर हा गूळ आणि पिठी साखर आपली तयार आहे. आता आपण यामध्ये गूळ टाकूनही मिक्स करू शकतो किंवा पीठ आणि गूळ मिक्सरला फिरवून देखील छान एकजीव करू शकतो. तर मी यामध्येच टाकत आहे. वाटलं तुम्हाला हा गूळ मिक्स नाही झाला छान तर मग मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे असं एकजीव पीठ तयार होईल. आधी आपण हा गूळ मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित, नंतर साखर टाकणार आहोत. छान असा चोळून एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे याचं व्यवस्थित पीठ तयार होते. आणि गुळाचं आणि साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. किती तुम्हाला गोड आवडते त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण घेऊ शकता. तर आता हळूहळू याचा गोळा तयार होत आहे. याला पाणी सुटतं बघा. थोडीशी पिठी साखर घेते मी यामध्ये. सुरुवातीला थोडीशीच घ्यायची, लागली तर परत घेणार आहे. तर हे असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच याचे अनारसे बनवायला घेणार आहोत. पीठ आपल्याला ठेवून सुद्धा द्यायची गरज नाही, झटपट हे अनारसे बनवायचे आहेत. आता माझ्याकडे खसखस नसल्यामुळे मी लावत नाही आहे, तुम्ही नक्की लावा, कारण छान दिसते आणि चवही छान येते. तेलसुद्धा तापलेलं आहे. आता हे छोटे छोटे अनारसे यामध्ये सोडायचे आहे.
आणि मस्त असे हे जाळी येईपर्यंत तळून घ्यायचे. वरून हलकंसं असं तेल सोडत जायचं यावरती, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित हा तळल्या जाईल अनारसा. तर छान तयार झालेला आहे अनारसा, तुम्ही पाहू शकता. थोडंसं ह्यामधलं तेल निथळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचं आहे. आपण हा जाळीवर ठेवणार आहोत, म्हणजे ह्यामधलं जे एक्स्ट्राचं ऑइल किंवा तेल आहे ते निघून जाईल. सर्व तेल यामधलं निथळून घ्यायचं आणि जाळीवर ठेवायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व आपण हे अनारसे बनवून घेऊयात. तर आपले हे झटपट असे अनारसे तयार झाले आहेत, ते सुद्धा रेशन तांदळाचे. तर कसे झाले नक्कीच कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आतापर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे तर एक लाईकसुद्धा करा. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.